शेवटचा दरवाजा. एका थंडीच्या रात्री डोंगरात वसलेल्या सातेवाडी नावाच्या गावात अचानक वीज गेली. चंद्रही ढगांमागे लपला होता आणि जंगलातून येणाऱ्या वाऱ्याच्या आवाजात काहीतरी कुजबुजतंय असं वाटत होतं. गावात एक जुना, बंद पडलेला वाडा होता, देशमुखांचा वाडा. गेल्या तीस वर्षात कुणी तिथं राहिलं नव्हतं, कारण तिथे गेल्यानंतर लोक परत यायचेच नाहीत, किंवा परत आले तरी त्यांच्या डोळ्यात एक विचित्र भीती असायची, जणू त्यांनी काहीतरी असह्य अनुभवलं होतं. श्रेयस नावाचा एक तरुण पुण्यातून आला होता. तो एक लेखक होता, भयकथा लिहायचा आणि वास्तवातील अशा थरकाप उडवणाऱ्या ठिकाणी जाऊन अनुभव घेणं त्याचं काम होतं. त्याने सातेवाडीतल्या देशमुख वाड्याची गोष्ट ऐकली आणि ठरवलं, एक रात्र तिथे घालवायची. रात्री साडेअकराच्या सुमारास तो वाड्याच्या मुख्य दरवाजाशी पोहोचला. दरवाजा जड होता, पण त्याने तो ढकलला आणि तो चर्रकन आवाज करत उघडला. वाड्यात अंधार होता. काठीच्या टोकाला टॉर्च लावून श्रेयस आत गेला. पावसाळ्यामुळे जमिनीवर शेवाळं आणि ओलसर माती होती. प्रत्येक पावलावर आवाज यायचा आणि त्या आवाजाशी एक विचित्र प्रतिध्वनी मिसळलेली वाटायची. त्याने खालचं माझघर, देवघर आणि पाठच्या खोलीचा तपास केला. सर्वत्र जाळं, कोळी आणि जुनाट फर्निचर. पण काही क्षणांनी त्याच्या लक्षात आलं की एका खोलीत पायऱ्या खाली जात होत्या, जणू वाड्याला एक गुप्त तळघर होतं. त्याला कुणीही याबद्दल सांगितलं नव्हतं. तो हळूहळू त्या पायऱ्यांखाली उतरू लागला. जशी जशी तो खाली जात होता, तसंच थंडी वाढत चालली होती आणि त्याला अचानक कुजलेल्या मांसाचा उग्र वास जाणवू लागला. तळघरात पोहोचल्यावर त्याला दिसलं, एक मोठं लाकडी दार, ज्यावर साखळी आणि कुलूप होतं. पण त्यातलं कुलूप आधीच तुटलेलं होतं. जणू कुणीतरी आतूनच ते तोडलं होतं. त्याचं मन थोडं डळमळलं, पण तो लेखक होता, भीती त्याच्या लेखणीचा भाग होती. त्याने ते दरवाजाचं फाटक उघडलं. आत एका अंधाऱ्या खोलीत एक जुना झोका दिसत होता आणि झोक्यावर बसलेली एक साडीने झाकलेली व्यक्ती. टॉर्चचा प्रकाश तिला लागताच ती हळूहळू डोकं वर करू लागली. तिचे डोळे पांढरे शुभ्र होते, अगदी संपूर्ण पांढरे. ती ओरडली नाही, बोलली नाही, फक्त झोक्यावर बसून बघत होती. श्रेयस मागे वळायला लागला तेवढ्यात खोलीचा दरवाजा आपोआप बंद झाला. त्याच्या मागून दारात कुणीतरी उभं होतं, एका वृद्ध स्त्रीचा भेसूर चेहरा, चेहऱ्यावर नखांचे ओरखडे आणि डोळ्यांखाली काळी सावली. तिने फुसफुसत विचारलं, पुन्हा कुणी आलं, काय शोधत आहेस? त्याला बोलता येईना, अंग थरथरत होतं. ती स्त्री पुढे आली आणि त्याच्या कानाजवळ आली, म्हणाली, हे दार कधीच उघडायचं नव्हतं, तू आता इथेच राहणार. कायमचा. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात वाड्यापासून किंचाळण्याचा आवाज आला. काही लोक धाडस करून आत गेले. पण तळघरात काहीच नव्हतं, ना दरवाजा, ना श्रेयस, ना झोका. फक्त टॉर्च जमिनीवर पडलेली होती आणि त्यावर लिहिलं होतं, शेवटचा दरवाजा उघडू नका. आजही जेव्हा वीज जाते आणि वारा जोरात वाहतो, तेव्हा सातेवाडीतल्या त्या वाड्याच्या दिशेने एक किंचाळी ऐकू येते, तीच, जी श्रेयसच्या आवाजासारखी वाटते.
शेवटचा दरवाजा अजून कुणीतरी उघडणार आहे का? श्रेयसच्या अचानक गायब होण्याने सातेवाडीत खळबळ माजली होती. गावकऱ्यांनी पुन्हा वाड्याकडे जाणं टाळलं. कोणी म्हणालं की श्रेयस पळून गेला, कोणी म्हणालं की तो भूतांच्या तावडीत सापडला, पण सत्य कुणालाच ठाऊक नव्हतं. पोलीस आले, वाडा तपासला. तळघरचं अस्तित्वच मिळालं नाही. जणू वाड्याने आपलं पोट उघडून त्याला गिळलं होतं. दरम्यान पुण्यात श्रेयसची मैत्रीण समीरा, जी एक पत्रकार होती, तिने ही गोष्ट ऐकली आणि ती निश्चयाने वाड्याच्या मागे लागली. ती म्हणाली, श्रेयसचा असा अचानक गायब होणं शक्यच नाही. काहीतरी रहस्य आहे आणि मी ते उकलूनच राहणार. ती वाड्याजवळ पोहोचली त्या रात्री पावसाची जोरदार वादळी सरी सुरू होत्या. समीरा वाड्यात एकटीच शिरली. तिच्या हातात एक पॉवरफुल टॉर्च, एक कॅमेरा आणि एक ओळखीचा ध्वनी, श्रेयसचा एक जुना व्हॉइस मेमो होता. वाड्यात शिरल्या शिरल्या तिला त्या जुन्या भिंतींमधून कुजबूज ऐकू येऊ लागली, अगदी क्षीण स्वरात, पुन्हा कुणी आलं शोधात? तिला आठवला श्रेयसने शेवटच्या मेसेजमध्ये सांगितलेला तळघर. पण वाड्यात तळघर कसं नव्हतं? ती सगळी खोली, मजले तपासत गेली. देवघरात एक वेगळी गोष्ट दिसली, एक जुना आरसा, ज्यात तिचं प्रतिबिंब उशिरा दिसत होतं, आणि आरशाच्या मागे एक चित्र, देशमुख घराण्याचं. त्यात एक वयस्कर स्त्री, जिचा चेहरा तोच श्रेयसने वर्णन केलेला. समीरा थरथरली, पण ती थांबली नाही. तिने आरसामागे हात घातला आणि तिला एका लपवलेल्या दगडामागे लपलेला बटन सापडला. बटन दाबल्यावर भिंत थोडीशी हलली आणि एक गुप्त दरवाजा उघडला. आत अंधार, पण तेच कुजलेल्या वासाचं अस्तित्व. ती खाली उतरू लागली. पायऱ्या, अगदी श्रेयसने वर्णन केल्या तशाच. पायऱ्यांच्या शेवटी पुन्हा तेच दरवाजाचं दृश्य, पण या वेळेस कुलूप नव्हतं. दार उघडच होतं आणि आत एक टेबल, त्यावर एक जुनी वही. तिने टॉर्च टाकला. वहीवर लिहिलं होतं, मी अजून इथे आहे, पण वेळ वेगळी आहे. वाड्याचा दरवाजा उघडला की तू काळाच्या पलीकडे जातोस. बाहेर पडायचं एकच मार्ग, त्या स्त्रीच्या नजरेत नजर घालून तिचं खरं नाव घ्यावं लागतं, पण कोणालाच अजून ते माहीत नाही, श्रेयस. समीरा त्या वहीतले शब्द वाचत होती, पण तिच्या मागे एक सावली उभी राहिली होती. तीच स्त्री, साडीने झाकलेली, पांढऱ्या डोळ्यांनी तिला निरखत होती. आता तू आहेस आणि मी वाट पाहत होते. समीराने घाबरत का होईना तिची नजर तिच्या डोळ्यांत रोखली आणि म्हणाली, तुझं खरं नाव काय आहे? तो क्षण थांबला. खोलीत थंडीचा एक झटका आला आणि स्त्री जोरात किंचाळली, हे नाव विसर, नाहीतर तूही त्याच्यात अडकशील. तेवढ्यात समीरा बेशुद्ध पडली आणि पुन्हा तळघराचं दार बंद झालं. तळघरात बेशुद्ध पडलेली समीरा जेव्हा शुद्धीवर आली, तेव्हा वातावरण पूर्णपणे वेगळं होतं. वाड्याची भिंत काळसर होऊन भिंतीवर विचित्र आकृत्या हलत होत्या. तिला वाटलं ती स्वप्नात आहे, पण शरीरावरचे काटे, थंडीचा झटका आणि आजूबाजूचा उग्र वास सगळं खरं होतं. ती उठली आणि पुन्हा त्या वहीकडे पाहिलं, पण आता ती वही गायब होती.
तेवढ्यात तिला एका कोपऱ्यातून आर्त किंचाळी ऐकू आली, श्रेयस. ती धावत तिकडे गेली. एका अंधाऱ्या खोलीत श्रेयस एक कोनाड्यात बंदिस्त होता, अगदी जिवंत. पण त्याचे डोळे पांढरे झाले होते, जणू त्याने खूप काळ त्या स्त्रीच्या नजरेत बघितलं होतं. त्याने हळूच सांगितलं, समीरा. तिला तिचं खरं नाव माहीत आहे, पण ती विसरलीये. आणि तोच तिचा शाप आहे. समीरा गोंधळली. ती म्हणजे कोण? ती आहे तरी कोण? तेव्हा श्रेयसने हात दाखवला. त्या खोलीत एका भिंतीवर एक चित्र होतं. चित्रात एक तरुण मुलगी, सुंदर, पण डोळ्यांत वेदना. आणि चित्राच्या खाली नाव होतं, सावित्री देशमुख, वय एकोणीस, एकोणीसशे बेचाळीस. ते नाव पाहताक्षणी वाड्यात जोरात वाऱ्याचा झंकार झाला, वाडा हादरू लागला आणि त्या झोक्यावर बसलेली साडीने झाकलेली स्त्री अचानक समोर आली. तिचे केस हवेत उडत होते, चेहरा विकृत झाला होता, पण डोळ्यांत एक चमक आली होती. माझं नाव मी विसरले होते. ती ओरडली, सावित्री, मी सावित्री आहे. मला आठवलं. तेवढ्यात खोलीभर तेज पसरलं. जणू एखादं शुद्ध तेज तिच्या आत्म्याला शांत करत होतं. तिचे डोळे हळूहळू माणसासारखे होत गेले आणि चेहऱ्यावर शांतता उमटली. ती समीराकडे बघत म्हणाली, तू आठवण करून दिलीस, मला मुक्त केलंस, पण अजून काही बाकी आहे. वाड्याला फक्त मी नाही बांधून ठेवलेलं, इथे आणखी काही आहे. ती हळूहळू हवेत विरू लागली आणि तिच्या हातातून एक जुनं लाकडी लॉकेट समीराच्या हातात पडलं. लॉकेट उघडल्यावर त्यात एक साधी मुलीची छायाचित्र होती, तिचं खरं रूप. त्या रात्री श्रेयस पूर्णपणे शुद्धीवर आला. दोघंही वाड्यातून बाहेर पडले. गावकऱ्यांनी त्यांना पाहिल्यावर विश्वासच बसला नाही. कारण पंधरा दिवस झाले होते त्या वाड्यात शिरून, पण त्यांना फक्त तीन तास वाटले होते. सर्व काही शांत झाल्यासारखं वाटत होतं, पण जेव्हा समीरा तिच्या कॅमेऱ्यात फोटो तपासत होती, तेव्हा एक फोटो असा होता, तिच्या मागे एक नवी स्त्री उभी होती, डोळे काळे, केस काळे, पण चेहऱ्यावर तेच विचित्र हसू. खरंच सावित्री मुक्त झाली होती का? की तिच्या जागी नवीन कोणीतरी वाड्यात जन्म घेत होता? समीरा आणि श्रेयस पुण्याला परतले. त्यांच्या मनात शंभर प्रश्न होते, पण एक समाधान होतं, त्यांनी सावित्रीचा आत्मा मुक्त केला, असं त्यांना वाटत होतं. पण त्या कॅमेऱ्यातला फोटो, तो काही विसरता येईना. प्रत्येकवेळी फोटो बघताना समीराला असं वाटायचं, जणू ती स्त्री अजूनही तिच्या खांद्यावर नजर ठेवून आहे. काही दिवसांनी समीराला स्वप्न यायला लागली. स्वप्नात एकच दृश्य, त्या वाड्याचं तळघर आणि एक लहान मुलगी आरशासमोर उभी. ती स्वतःला आरशात बघत म्हणते, मी तिथे नाही, पण मी कुठे आहे? आवाज तुटलेला, खोल आणि थेट हृदयाला कंप पाडणारा. श्रेयसही शांत नव्हता. एके दिवशी त्याला एक जुनी वही पोस्टाने मिळाली, पाठवणारा अनामिक. वहीच्या प्रत्येक पानावर तेच वाक्य लिहिलं होतं. तिच्या नावाची सावली अजून वाड्यात आहे. त्यांनी ठरवलं, हे प्रकरण संपवायचं. दोघं पुन्हा सातेवाडीत परतले. गावात पोहोचल्यावर त्यांना एक अजब दृश्य दिसलं, वाडा पूर्ण कोसळलेला होता. जणू कुणीतरी भीषण शक्तीने तो उद्ध्वस्त केला होता. पण आश्चर्य म्हणजे, तळघराचं दरवाजाचं जागा अजूनही अखंड होती. वाड्याचं सर्व काही नष्ट झालं, पण तीच ती पायरी आणि तळघर शाबूत.
त्यांनी पुन्हा त्या पायऱ्यांखाली प्रवेश केला, पण आत गेल्यावर त्यांना समोर एक आरसा दिसला. हाच तो आरसा ज्याच्या मागे दरवाजा होता. पण यावेळी आरशात त्यांचं प्रतिबिंब दिसत नव्हतं, दिसत होती एक अनोळखी मुलगी, तिचे डोळे पूर्णपणे काळे, पण हसणारे. ती मुलगी हलकेच ओठ हलवते, माझं नाव विचाराल का? समीरा जवळ जाऊन विचारते, कोण आहेस तू? आरशातली मुलगी हसते आणि तिच्या मागून दिसतं, मागे एक खोली आहे आणि त्या खोलीत सावित्री बसलेली आहे, पण आता तिच्या डोळ्यांत भीती आहे. तिच्या मागे ही नवी मुलगी उभी आहे, जणू सावित्री आता कैदी आहे. श्रेयस एक झटका देऊन आरसा फोडतो, पण आरसा फुटत नाही. उलट त्याच्या काचेतून ती मुलगी बाहेर येते. एक थंड वारा सुटतो. खोलीतले दिवे बंद होतात आणि त्या अंधारात तिचा आवाज ऐकू येतो. माझं नाव विसरले ना? चालेल, मी तुला शिकवीन, पण तुझा आवाज घेऊन. आता समीराला बोलता येत नाही. तिचा आवाज जणू कुणीतरी घेतला. ती किंचाळते, पण कोणालाच ऐकू येत नाही. तिच्या तोंडातून फक्त पिवळसर धूर निघतो. ती निःशब्द झाली. तिचा आवाज त्या मुलीच्या ओठांत भरतो आणि ती हसते. नवीन सावली आता मुक्त झाली आहे. ती ना सावित्री आहे, ना कोणी देशमुख. ती केवळ एक नाव, एक अस्तित्व आहे, जे प्रत्येक पिढीत कोणाच्यातरी आवाज घेतं आणि तळघरात नव्या आत्म्याच्या शोधात राहतं. कथा संपली नाही, कारण वाडा कोसळला असला तरी तळघर शिल्लक आहे. तुमचं बोलणं बंद झालं तर लक्षात ठेवा, ती तुमचा आवाज घेत असेल. पुढचा भाग, तळघरातील आत्मा. ज्यामुळे सत्य उघड होईल. ही सावली कोण? तिचं जन्मस्थान कुठे? आणि का ती नेमकं आवाजच घेत असते? समीराचा आवाज हरवल्यापासून सगळं बदललं होतं. तिच्या डोळ्यांत एक सततची भीती होती. ती बोलू शकत नव्हती, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसूही आता हरवलेलं होतं. श्रेयस दिवसरात्र तिला पूर्ववत करण्याचे उपाय शोधत राहिला. डॉक्टर, मांत्रिक, हिप्नोटिझम, काहीच उपयोग झालेला नव्हता. एक रात्री समीराने तिच्या डायरीत लिहिलं, ती अजून माझ्यात आहे, मला रोज रात्री आरशात तिचं प्रतिबिंब दिसतं. मी झोपत नाही, कारण झोपली तर ती माझा चेहरा घेईल. हे वाचून श्रेयस पुन्हा एकदा सातेवाडीकडे निघाला. पण आता तिथं काहीच उरलेलं नव्हतं. फक्त एक ओसाड माळरान आणि त्याच्या मध्यभागी एक जुना आरसा, तसाच ठेवलेला, पावसातही कोरडं. त्याच्या फ्रेमवर कुठेतरी लहान अक्षरात लिहिलं होतं, मुलीचं नाव शलाका. श्रेयस थथला. शलाका? ही सावली म्हणजे खरंच एक व्यक्ती होती का? त्याने वाड्याच्या आजूबाजूच्या गावांमध्ये चौकशी केली. शेवटी एका वृद्ध माणसाकडून एक गोष्ट समजली. एकोणीसशे चाळीसच्या सुमारास देशमुख घराण्याच्या तळमजल्यावर काम करणारी एक लहान मुलगी होती, शलाका. तिच्यावर संशय घेतला गेला की तिने वाड्यातील धन चोरी केलं. कोणताही सबळ पुरावा नसताना तिला तळघरात बंद केलं गेलं आणि दार बाहेरून बंद केलं गेलं. कोणीही ते उघडलं नाही. तिला खायला दिलं गेलं नाही. ती तिथेच मृत्यू पावली, पण मरण्याआधी दररोज ती म्हणायची, माझा आवाज ऐका, मी नाही चोर. ती जिवंतपणीच आवाजासाठी झगडत राहिली आणि मृत्यूनंतर ती आवाजचं भूते बनली.
श्रेयसने आता एक गोष्ट ठरवली, समीराला वाचवायचं. त्याने त्या आरशाजवळ जाऊन मोठ्याने तिचं नाव घेतलं, शलाका. आरसा थथडला. हवेत एक धूर निर्माण झाला आणि त्या धुरातून पुन्हा ती सावली प्रकट झाली. यावेळी ती रडत होती. तिचा चेहरा लहान मुलीसारखा झाला होता. ती म्हणाली, माझं खरं नाव घेतलंस, इतक्या वर्षांनी कुणीतरी मला कोणीतरी मी म्हणून ओळखलं. श्रेयस म्हणाला, समीराचा आवाज परत कर, तुझं नाव मी घेतलं, आता तुझं दुःख मी समजतो. शलाका थोडा वेळ शांत उभी राहिली. नंतर ती हळूच पुढे आली आणि तिच्या हातातून एक प्रकाशबिंदू श्रेयसच्या हृदयाजवळ गेला आणि तो प्रकाशबिंदू हवेत विरला. दुसऱ्या क्षणी समीराचा आवाज परत आला. ती जोरात किंचाळली आणि रडू लागली. श्रेयस, मी पुन्हा बोलतेय, ती ती आता गेली वाटतं. आरसा तेवढ्यात स्वतःहून फुटला. त्याच्या काचांचे तुकडे जमिनीवर विखुरले आणि त्यावर लिहिलं दिसलं, धन्यवाद, आता मी फक्त एक आठवण आहे. शेवटचा दरवाजा अखेरीस बंद झाला. पण जर कधी तुम्हाला एखाद्या जुन्या आरशात स्वतःच्या जागी दुसरं कोणीतरी दिसलं, तर थांबा, श्वास रोखा आणि विचार करा. एकांश.